शेरखाने. आज आपण आलो आलेलो आहोत वालवड या गावी, तालुका भूम, जिल्हा उस्मा अ, उ-
हा.
हां.
बर.
धाराशिव. तर आज अ, आपण अ, सर, तुमचं नाव सांगा.
भारत विठ्ठल चव्हाण.
हां, तर अ, तुम्ही अ, औषध घेतलं होतं, त्या औषध आर्थो आणि विटॅमिन्स कॅप्सूल घेतलं होतं.
औष
तर ह्याच्या हे औषध घ्यायच्या अगोदर तो काय काय त्रास होत होता?
गुडघेदुखी, अंगदुखी पूर्ण, पाटणीचा मणका आणि पाय सुजणं, गुडघे, सांधे.
पाय सुजणं, खेंडरे.
तर बारा दिवस झालं औषध घेतलेलं, तर बऱ्यापैकी फरक पडला आहे.
हं.
नव्याण्णव टक्के फरक पडला आहे.
आता ह्या ज्यांना हा त्रास आहे त्यांना काय सांगू शकता ह्या औषधाबद्दल?
की मला फरक पडला आहे तर तुम्ही पण हे औषध घ्या.
हां.
शंभर टक्के रिझल्ट आहे. पाच हजाराला औषध आहे आणि हे औषध घेतलं तर पूर्णपणे दुखणं थांबून जातं आहे सगळं.
महिन्याचं तीन महिन्याचा कोर्स.
तीन महिन्याचा कोर्स आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.